नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की वनरक्षक भरतीमध्ये भरती होण्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय असायला हवी. तुम्ही जेव्हा भरतीचे फॉर्म पडल्यानंतर फॉर्म भरताना कोणता जिल्हा कोणत्या बेसिसवर निवडायला हवा व तुम्ही जेव्हा वनरक्षक भरतीची तयारी करता तर कोणत्या मुलांनी वनरक्षक भरतीची तयारी परफेक्ट करायला हवी व कोणत्या मुलांचा वनरक्षक भरतीमध्ये जास्त चान्स आहे भरती होण्याचा. आणि तुम्हाला हेही सांगणार आहे 2023ची जी वनरक्षक भरती झालेली तिचा फायनल Cut-off काय राहिला होता प्रत्येक जिल्ह्याचा व येणाऱ्या भरतीचा फायनल Cut-off काय राहू शकतो. जो मित्रांनो मी डाटा अनालिसिस केलेला आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की यावर्षी भरतीचा तुम्हाला मिनिमम किती मार्क्स घ्यावं लागणार आहे, तेव्हा तुमचे चान्स बनतात. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर मी माझी ओळख देतोय तुम्हाला की मी SSC GDमध्ये कार्यरत आहे, SSB या पोस्टवर. तर मीही खूप भरत्या मारलेल्या आहे, मला खूप भरत्यांचा अनुभव आहे, जसं की महाराष्ट्र पोलीस, वनरक्षक, आर्मी भरती. व मित्रांनो, विषय काय असतो, भरतीचे जे मुलं असतात ना, जसं की आम्हीही खूप चुका केलेल्या आहे. मीही वयाच्या 23व्या वर्षी भरती झालो, शेवटची भरती होती. मित्रांनो, भरती हे माणूस भरती करू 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 इतकं परफेक्ट होऊन जातं की एक ना एक दिवस 100% तो भरती होऊन जातो. फक्त इतकं आहे की काही मुलं हे लवकर भरती होऊन जातात. त्याचा एक विषय असतो मित्रांनो, की आपण नेमकं कोणत्या पद्धतीने अभ्यास करतोय किंवा कोणत्या पद्धतीने रनिंग करतोय, हे सर्वात मोठी गोष्ट असते. आता भरपूर मुलं हे फक्त एक गोष्ट सांगतो तुम्हाला की भरती पडली म्हणजे भरपूर मुलांना फक्त एकच गोष्ट माहिती असते, ते म्हणजे ग्राउंड, आणि ही सर्वात मोठी चुकी असते आपली. आता मित्रांनो, ग्राउंडपेक्षा सर्वात मेन गोष्ट आली तुमचे पेपर. पेपरामध्ये जर तुम्हाला काही येत असेल तेव्हाच तुम्हाला ग्राउंड मारण्याचा चान्स मिळणार आहे. भरपूर मुलं आहे की बॉडी बनवण्याच्या मागे लागतात किंवा फक्त शरीरावरच लक्ष देतात, त्यामुळे ते भरती होऊ शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सांगणार आहे मी की भरती होण्यासाठी योग्य मार्ग कोणता आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वात पहिले येतं की तुम्ही जेव्हा भरतीचे फॉर्म, आता लगेच भरती निघणार आहे तुमची थोड्या दिवसामध्ये वनरक्षक. आणि सर्वात मोठी गोष्ट की भरपूर मुलांच्या कमेंट येतात की सर, वनरक्षकची भरती कधी येणार आहे, केव्हा येणार आहे? तर आता प्रत्येकाला हेच उत्तर द्यावं लागतं की पुढच्या महिन्यात येणार आहे किंवा नेक्स्ट मंथमध्ये येणार आहे. मित्रांनो, वनरक्षकची भरती लेट होती तर होऊ द्या. सर्वात मोठी ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी ही आहे की भरती लेट होती याचा अर्थ तुम्हाला अभ्यासाला खूप वेळ मिळतोय आणि त्या वेळेचा तुम्ही फायदा घ्या. आणि भरतीमध्ये तुमच्या एवढा अभ्यास केलेला मुलगा कोणताच नसला पाहिजे, तुमची एक सीट कन्फर्म पाहिजे, अशा प्रकारे तयारी करा. सर्वात पहिलं येतं जिल्ह्याचा विषय. आता भरपूर मुलं जेव्हा फॉर्म सुटतात तेव्हा बघतात की कोणत्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी जास्त आहे आणि इथं सर्वात मोठी चुकी होती मित्रांनो. जोही मुलगा पहिल्याच पहिली तुमची व्हॅकन्सीज बघणार आहे तो हेच बघतो सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्याला व्हॅकन्सी आहे आणि तिथे 100% तो फॉर्म भरतो. आणि मित्रांनो, काय होतं, ते जास्त क्वांटिटीमध्ये फॉर्म येतात आणि त्यामुळे तिथली मेरिट चढते किंवा मेरिट जास्त होऊन जाते. आणि 2 नंबर म्हणजे एखादा मुलगा हुशार असला तर तो बघतो सर्वात कमी व्हॅकन्सी कुठे आहे, तिथंही फॉर्म भरते. आणि होतं काय की तर जास्त जिथं व्हॅकन्सी आहे तिथे जास्त फॉर्म जातात किंवा जिथं जास्त कमी व्हॅकन्सी आहे तिथं जास्त फॉर्म जातात. तर मित्रांनो, सर्वात पहिले मी तुम्हाला एक टॅग सांगतो.
सर्वात पहिलं की व्हॅकन्सी आल्यानंतर तुम्ही व्हॅकन्सी बघा आणि तुम्ही बघा कोणत्या कास्टची आहे. जर तुम्ही OBC कास्टचे असेल आणि OBCला 4 व्हॅकन्सी असेल व ओपनला 10 व्हॅकन्सी असेल तर 10 आणि 4 14. कारण कोणत्याही कास्टचा मुलगा हा पूर्ण व्हॅकन्सीसाठी लढत असतो. त्याला मित्रांनो त्याच्या कास्टच्या व्हॅकन्सी तर असतातच, प्लस ओपनच्याही व्हॅकन्सी असतात. तुम्ही जर एखाद्या कोणत्याही कास्टचे असेल आणि ओपनच्या व्हॅकन्सी तरी जास्त असेल तर ते दोन्ही प्लस करून तुम्ही जोडा, तिथं तुम्हाला तुमचे चान्स जास्त बनतात. सर्वात मोठी गोष्ट आली आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर येतो विषय की तुम्ही जर परफेक्ट अभ्यास करून ठेवला असेल आणि तुम्हाला वाटलं असेल की मी माझी तयारी इतकी आहे की मी 100% आता भरती होणारच आहे, तर तुम्ही फक्त आणि फक्त एक व्हॅकन्सी जिथं आहे तिथंसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मित्रांनो आजमावाचा असेल तर स्वतःला इतक्या हार्ड याच्यामध्ये आजमावा की तुमच्या एवढं प्रतिभावान तिथं कोणीच नसलं पाहिजेत आणि तुम्ही 100% भरती होऊन गेले पाहिजे. जसं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे एका जागेसाठी 10 मुलं येतात आणि त्या 10 मुलांमध्ये तुमचा लागण्याचा चान्स जास्त बनून जातो. कारण की 10 मुलांसाठी जर 100 मुलं बोलवले मित्रांनो, तर त्या 100 मुलामध्ये 20 मुलं हुशार निघण्याची प्रॉबेबिलिटी जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो की कमीत कमी जागा जरी असेल आणि कमीत कमी मुलं आलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही तुमचं नोकरी लागण्याचा चान्स खूप जास्त होऊन जातो. तर मी सांगितलं तुम्हाला की फॉर्म भरताना हा विचार करा की तुमच्या कास्टच्या प्लस ओपनच्या जागा जास्त कुठे आहे. आणि दुसरा विषय आला की ओपनचा फॉर्म भरताना हे बघा मित्रांनो, ओपनचे तुम्ही जेव्हा फॉर्म भरताल की कोणत्या कास्ट, सर्व कास्टला जागा कुठं कमी आहे व ओपनला जागा जास्त कुठं आहे. मित्रांनो ओपनचं काय होतं ना, आता ओपनची मेरिट ही 100% वाढणारी वाढणार असती, ह्याच कारणामुळं त्याला आपण काही करू नाही शकत. फक्त इतकंच करू शकतो की आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो. तर मित्रांनो जिल्हा निवडताना एक गोष्ट परत बघायची की तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे. मित्रांनो जास्तीत जास्त तुम्ही तो जिल्हा निवडण्याचा प्रयत्न करा जो तुम्हाला जवळ पडेल. कारण की मित्रांनो तुम्हाला कुठे चालून तिथे लागल्यानंतर नोकरीसुद्धा करणं तुमच्यासाठी खूप मोठी सुविधा होईल, तुम्ही जर तुमच्या जिल्ह्यात लागू शकले किंवा बाजूच्या जिल्ह्यात लागू शकले तर. आणि सर्वात मोठं मिथ आहे की सर गडचिरोलीला किंवा दूर दूर म्हणजे दूरच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला तर आम्ही भरती होण्याचे चान्सेस जास्त आहे. तसं काहीही नाही मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या त्या जिल्ह्याचा टॉपर मुलगा बसलेला आहे तो वाटच बघत असतो की माझ्या जिल्ह्याची भरती कधी येणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की जवळचा जिल्हा निवडण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो असं कधीही करू नका की कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त व्हॅकन्सीज आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी व्हॅकन्सीज आहे. हे सर्व काही निर्भर करतं, कधी कधी लकवर पण निर्भर करतं. काही काही ठिकाणी खूप कमी व्हॅकन्सी, खूप खूप कमी फॉर्म येऊन जातात. तर मित्रांनो आणि सर्वात मोठी चांगली गोष्ट ही आहे की एका जिल्ह्यामध्ये सॉरी एकाच भरतीमध्ये एकदाच फॉर्म भरू शकतो वनरक्षकचा. प्रत्येक जिल्ह्याला माणूस फॉर्म भरू शकत नाही, त्यामुळे कॉम्पिटिशन खूप कमी होऊन जातं. पहिल्यांदा असं होत होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक मुलगा एक एक फॉर्म भरू शकत होता, त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन होऊन जात होतं आणि एक एक मुलगा जो टॉपर असेल तो दोन दोन तीन तीन ठिकाणी नोकरी घेऊन टाकत होता आणि त्यामुळे बाकीच्या मुलांचा मतलब लॉस होत होता त्यामध्ये. तर मित्रांनो आता हा राहिला विषय जिल्हा निवडण्याचा. दुसरा आपण विषय घेऊया की ही भरती कोणत्यासाठी, मतलब ही भरती कोणासाठी चांगली आहे. मित्रांनो, ही भरती ज्या मुलांचं फिजिकल चांगलं आहे, जसं की 5 किलोमीटर जो मुलगा खूप चांगल्या प्रकारे पळू शकतो, त्याला फक्त थोडा बहुत अभ्यास करणे, थोडा चांगल्या प्रकारे अभ्यास करणे, त्याच्यासाठी 100% ही भरती खूप चांगली आहे. कारण मित्रांनो, तुम्ही एक विचार करा, 5 किलोमीटर पळणं कोणत्याही बच्चा खेळ नाही आहे. 24 मिनिटात सुद्धा 5 किलोमीटर मुलं पळू नाही शकत. इथं तर 17 ते 18 मिनिटात पळणं आहे. त्यामध्ये जर तुमचं फिजिकल चांगलं असेल आणि तुम्ही 5 किलोमीटर चांगल्या प्रकारे पळू शकत असेल, तर तुम्ही 100% मला असं वाटतं की याचे मतलब क्लास लावू शकता, कुठून टेस्ट सिरीज घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर भरती होण्यासाठी 1% जरी कुठून 1% जरी तुम्हाला फायदा होत असेल आणि त्या गोष्टीसाठी तुम्हाला रक्कमसुद्धा चुकवावी लागत असेल, तर 100% तुम्ही ती चुकवा. कारण की मित्रांनो, नोकरी ही खूप मोठी असते आणि नोकरी जर सहजासहजी मिळाली असती तर सर्वांनाच मिळाली असती. त्यामुळे तुम्ही एका एका टक्क्यांना फायदा घेत जा आणि तुम्ही तुमचं पूर्णपणे समर्पण द्या, 100% तुम्हाला नोकरी मिळेल. मित्रांनो, त्याचं फिजिकल चांगलं आहे आणि तो आता पण अभ्यासाला लागला तर 100% वनरक्षक भरती कव्हर होऊ शकते. त्यानंतर येतो विषय की 2023चा Cut-off काय राहिला होता. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी तुम्हाला Cut-off सांगितलेला आहे, Cut-off दिलेला आहे की 2023चा Cut-off काय होता. आणि हे जे मी जेवढेही डॉक्युमेंट याच्यामध्ये दाखवतो, हे माझे टेलिग्राम चॅनल आहे Swapn Vardich म्हणून, मी त्यामध्ये सर्व हे डॉक्युमेंट टाकत असतो व तुम्हाला वेळोवेळी काही भरत्यांची किंवा वेळोवेळी फोर्सची लाईफ कशी असते याच्याविषयी खूप सारी माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनलवरही जुळू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझं टेलिग्राम लिंक दिलेलं आहे, त्यामध्ये जा, तिथं माझा नंबरसुद्धा टाकलेला आहे मी. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 2023मध्ये जर ॲव्हरेज काढलं तर 165 मार्क्स हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागलेलेच आहे. मित्रांनो, मी Cut-off जी सांगत असतो ती ओपनची सांगतो, कारण ओपनचीच Cut-off ही अशी असते सगळ्यातून जास्त असते, त्याच्या बाकीच्या Cut-off आहे त्याच्यापेक्षा 1-2 मार्क्सना कमीच असतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 165 मार्क्स तुम्हाला मिनिमम घ्यावंच लागणार आहे कोणत्याही जिल्ह्यामध्ये भरती होण्यासाठी. आणि राहिला विषय काही काही जिल्ह्यामध्ये कमीही मार्क्स वर Cut-off येऊन जाते, तो विषय असतो की फॉर्म तिथे किती पडले किंवा किती टफ मुलं त्या जिल्ह्यामध्ये आले, त्यावर ते निर्भर करतं. तर मित्रांनो, त्यानंतर विषय आला की येणारी जी वनरक्षक भरती 2025ची याच्यामध्ये Cut-off काय राहू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी स्क्रीनवर बघू शकता, मी अंदाजे Cut-off दिलेला आहे. तर हा माझा अंदाज आहे, परंतु हा Cut-off असा आहे की तुम्ही एवढे मार्क्स तुम्ही जर घेतले तर तुम्ही 100% वनरक्षकमध्ये भरती होणारही होणार आहे. हे जेही मागाचे Cut-off, जे मागाचे 2-3 वर्षाचे Cut-off लागलेले आहे त्यावरून काढलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता यापेक्षा 1-2 मार्क प्लस कमी किंवा जास्त होऊ शकतो Cut-off. आणि असं पण सांगत नाही तुम्हाला की 100% Cut-off खरा निघाल. काही जिल्ह्यामध्ये असंही होऊ शकतं की खूप कमी Cut-off लागून जाऊन. पण मित्रांनो, हे जो अंदाजे Cut-off आहे इतका Cut-off धरून तुम्ही चाला. 170चं तुम्ही टार्गेट ठेवा. मी जरी 168 69 सांगितलेलं आहे, परंतु 170चं तुम्ही टार्गेट ठेवा. कोणत्याही कास्टच्या असू द्या किंवा कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म टाका आणि 170 मार्क्स घ्या आणि तुम्ही 100% वनरक्षकमध्ये भरती व्हा. मित्रांनो, वनरक्षकमध्ये खूप चांगल्या प्रकारे लाईफ आहे, खूप चांगल्या प्रकारची नोकरी आहे. तुम्हाला तर एक गोष्ट माहीत आहे, सध्याच्या घडीला सरकारी नोकरीसाठी किती मारामार आहे. तर सरकारी नोकरी लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झालेली आहे सध्याच्या घडीला. जर तुम्ही थोडे कष्ट करून व थोड्या चांगल्या प्रकारे अभ्यास करून जर सरकारी नोकरी लागू शकता तर 100% लागा. आता भरपूर मुलांचा विषय असतो की सर, अभ्यासाला वेळ भेटत नाही किंवा माझ्याकडे योग्य गायडन्स नाही, योग्य जसं नोकरी लागण्यासाठी जे हवं आहे ते माझ्याकडे नाही. मित्रांनो, कारणं हे माणसाला म्हणजे फक्त एकच अशी गोष्ट आहे, कारणं तेच माणसाला माणसाच्या ध्येयापासून दूर करतात. प्रत्येकाकडे 24 घंटेचे जे लोक लागलेले नोकरीला, जसं की मी नोकरीला लागलेलो आहे, माझ्याकडे 24 घंटेत होते. जे नाही लागू शकते त्यांच्याकडे 24 घंटेत होते. मित्रांनो, तुम्ही त्या तुमच्या टायमाचा उपयोग कसा करता हे सगळ्यात मोठी गोष्ट निर्भर करते त्या गोष्टीवर की तुम्ही तुमच्या टायमाचं नियोजन कसं करता. तुम्हाला जर 2च घंटे मिळत असेल तर तुम्ही त्या 2 घंट्यामध्ये पण चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आणि कधी-कधी असं होईल ना मित्रांनो, की तुम्ही एक दिवस अभ्यास नाही केला तर तुम्हाला नेक्स्ट 2 दिवससुद्धा अभ्यास करावा नाही वाटणार. त्यामुळे अभ्यासामध्ये गॅप नाही पडायचा कधीच. आणि कधी-कधी जर तुमच्या मागे काम असलं तर कधी बंद 24 घंट्यातून कधी का होईना पण फक्त 2 तास तरी अभ्यासाला तुम्ही देत जा आणि जास्तीत जास्त तुम्ही टेस्ट सिरीज किंवा मॉक टेस्ट सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि PYQ हे जो आहे मागील वर्षाची झालेल्या प्रश्नपत्रिका आणि सर्वात मोठी गोष्ट ही, कारण की PYQ मित्रांनो खूप इम्पॉर्टंट असतात. कोणत्याही भरतीची तयारी करणं किंवा कोणत्याही एक्झामची तयारी करण्यासाठी PYQ खूप महत्त्वाचे असतात. ते तुम्ही रीड करा चांगल्या प्रकारे आणि ते बघा की ते कशा प्रकारे प्रश्न येतात. यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट इंग्लिश ग्रामर पण एक आहे, कारण की इंग्लिश ग्रामर ही बाकीच्या भरत्यांना येत नाही, मग या भरतींना इंग्लिश ग्रामर येतं. त्यामुळे भरपूर मुलांचं जसं पोलीस भरती तयारी करणारे मुलं इझिली इथं टप मारू शकत होते, परंतु त्यांचं काम इंग्लिश ग्रामरमध्ये फेल होतं, कारण की पोलीस भरतीची तयारी करणारे मराठी ग्रामर करतात आणि ते एक आहे ती इंग्लिश ग्रामर येऊन जातं. त्यामुळे तुम्ही वनरक्षेची भरती करताय तर प्रॉपर वनरक्षेची भरती चांगल्या प्रकारे करा आणि त्यामध्ये जेही विषय प्रत्येक विषयाला टाईमली टाईम द्या, त्यांना तुमचं तो विषय फिट होऊन जाईल. आणि सर्वात पहिली गोष्ट शब्द ध्यानात ठेवा माझा, की तुम्हाला पेपरचा अभ्यास चांगला करणं आहे, कारण की जर तुम्ही पेपर क्वालिफाय झाला तेव्हाच तुम्हाला ग्राउंडला टाईम भेटणार आहे. आता भरपूर मुलं काय करतात की भरती म्हणून ग्राउंडकडे जास्त टाईम देऊन टाकतात किंवा ध्यान देऊन टाकतात आणि त्यांना हे कळत नाही की जर मी पेपरला पास झालो नाही तर मला ग्राउंडला म्हणजे मोकाच मिळणार नाही माझी क्षमता दाखवण्याचा. त्यामुळे सांगतो मी तुम्हाला की अभ्यासाला जास्त महत्त्व द्या. सर्वात पहिले जर तुम्ही लायब्ररी लावू शकत असेल तर 100% लायब्ररी जॉईन करा, कारण की लायब्ररीमध्ये काय होतं की तुम्हाला एक माहोल भेटतो, एक तुम्हाला एक वातावरण भेटतं अभ्यास करण्याचं. बाकीचे मुलं बघून तुम्हाला असं वाटतं की यार कोणी ना कोणी माझ्या कॉम्पिटिशनमध्ये अभ्यास करतंय, त्यामुळे तुम्ही अभ्यास करता. घरी काय होतं की घरी थोडंसं जरी काम निघालं किंवा तुमचा मूड ऑफ झाला तर तुम्ही पुस्तक झाकून झोपून राहता किंवा बाहेर चालल्या जाता किंवा मित्र आले तर बाहेर चालल्या जाता. त्यामुळे लायब्ररी जॉईन करा मित्रांनो. 2 ते 3 महिने स्वतःला चांगल्या प्रकारे कोंडून घ्या आणि इतका अभ्यास करा, इतका अभ्यास करा की भरतीमध्ये तुमच्यापेक्षा पुढं कोणीच नसलं पाहिजे. तुम्हीच भरती होणार आहे हेच फक्त लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर अजून काही माहिती लागत असेल तर 100% कमेंटमध्ये विचारा. नेक्स्ट व्हिडिओ कशामध्ये तुम्हाला कोणत्याही डॉक्युमेंटविषयी किंवा कशाविषयी लागत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये दिक्कत येताना, प्रॉब्लेम येताना तर तुम्हाला विचारू शकता. चॅनलला फॉलो करून घ्या. असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. धन्यवाद.